सोडत झाली सर, काय आरक्षण सुटलं?
अ, आज जी सोडत झाली एकूण सोळा जागांसाठी, त्याच्यामध्ये आरक्षणाचं अ, आपल्याकडे एकूण अनुसूचित जातीकरता एक, जमातींकरता तीन, नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता चार आणि अनारक्ष अ, इतर जागा ज्या आहेत की त्या सर्वसाधारणसाठी राहिल्या. त्यामध्ये अनुसूचित जा म्हणजे त्यामध्ये उदापूर हा जो गण आहे तो अनुसूचित अ, जमातीसाठी अ, हे अ, अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाला. दोन नंबरचा डिंगोरे जो आहे ते तो सर्वसाधारण महिला. तीन नंबरचा ओतूर जो आहे तो सर्वसाधारण. चार नंबरचा धालेवाडीतर्फे हवेली जो आहे तो सर्वसाधारण महिला. पाच नंबरचा पिंपळवंडी हा सर्वसाधारण. सहा नंबरचा आहे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. सात नंबर राजोरी हा सर्वसाधारण राहिला आहे. आठ नंबरचा बेल्हे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग. नऊ नंबरचा बोरी बुद्रुक सर्वसाधारण. दहा नंबरचा गण खोडो जो आहे तो नामाप्र महिला. अकरा नंबरचा नारायणगाव जो गट आहे तो अनुसूचित जाती महिलेकरता राखीव झालेला आहे. बारा नंबरचा जो वारुवाडी गण आहे तो सर्वसाधारण महिला. तेरा नंबरचा सावरगावचा गट जो आहे तो सर्व ना नाम नागरिकांचा मागास प्रवर्ग. चौदा नंबरचा कुसूर जो आहे तो सर्वसाधारण आहे. पंधरा नंबर बारव जो आहे तो अनुसूचित जमाती महिला आणि सोळा नंबरचा तांबे जो आहे तो अनुसूचित जमाती महिला. अशा पद्धतीने आपल्या सोळा गणांचं आरक्षण निश्चित झालेलं आहे.
सर्वसाधारण
त्याच्यामध्ये आपल्याला एकूण अ, सर्वसाधारणसाठी ज्या सर्वसाधारणच्या पाच जागा आपल्या त्या अनारक्षित राहिलेल्या आहेत.
सोळापैकी
सोळापैकी पाच जागा अनारक्षित राहिलेल्या आहेत.
सर्वसाधारण महिलांसाठी कुठले गट?
तीन जागा. त्यामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी अ, धालेवाडीतर्फे अ, हवेली, त्याच्यानंतर अ, डिंगोर दोन नंबरचा गोंद गोंद आहे तो डिंगोर आणि वारुवाडी ह्या तीन जागा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेल्या आहेत.
आता एकूण सोळा जागांची सोडत झाली, महिलांसाठी किती?
एकूण सोळा जागांमधनं महिलांसाठी आठ जागा ह्या आरक्षित झालेल्या आहेत.